हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला या सगळीजण मस्त चहा घ्यायला. तर मस्त सकाळी आता सकाळ डबा वगैरे झाला आहे, अजून डबा भरायचा आहे आणि आता मस्तपैकी चहा ठेवला आहे सगळ्यांसाठी. आता आपलं घरात सगळं काय आवरलंय आणि आता हे उन्हाळ्याच्या वस्तू, तर मस्त साबुदाणा चकली, बटाटा, तर साबुदाणा बटाटा चकली, किस, वेफर्स, तर एवढं सगळं मी बनवलेलं नाहीये. तर माहेरून आले, मम्मीने दिलेले आहे. कारण म्हणजे चकली कुरडई ते मम्मीच देते मला दरवर्षी करून. कारण इथं गावात आहे ना मंदिराचं काम चालू आहे 2-3 वर्षापासून, त्याचा कळस आहे ना बसवल्याशिवाय ना म्हणजे चकली म्हणजे वेढा घालीत नाही, त्यामुळे तर मम्मीच देते. तर मागच्या वर्षी मी गेले होते तिला मदत, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केले, पण ह्या वेळेस तुम्हाला व्हिडिओ काय आले नाही, कारण मीच तिला मदत गेले नाही, तिनेच केले एकट्याने. कशी असते ना आईची माया. तर ह्या वेळेस मला टाईम नव्हता, त्यामुळे मम्मीने सगळं काही करून दिलंय मला. तर मस्तपैकी अजून कुरडई बाकी आहे, तर कुरडई पण केली आहे मम्मीने, तर माझ्यासाठी कुरडई केली आहे. अजून शेवई, तर अजून साबुदाणा पळी, पापड, तर भरपूर काही अजून वस्तू आहे त्या मम्मीच्याच घरी आहे. काल मी मार्केटमध्ये गेली होती पापडची ऑर्डर द्यायला त्या सिन्नरला, तर सईला नव्हतं नेलेलं, त्यामुळे मला एक बॅग आणता आली, जेवढं आणता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर अजून मी आणल्यानंतर तुम्हाला शेअर करेलच. तर एवढ्या सगळ्या काही वस्तू मम्मीने करून दिलेल्या आहे मला. आणि खरंच मम्मीच्या रेसिपी खूप मस्त असतात, तुम्हालाही आवडतात आणि खूप त्यांच्या छान छान कमेंट असतात, मम्मी तुझी मम्मी खूप सगळ्यांना आवडते, खरंच thank you so much. तर एवढं सगळं काही मम्मीने दिले खरंच, म्हणजे असं तुम्हालाही तुमच्या माहेरून येत असेल तर खरंच छान वाटतं. तर मस्तपैकी आपला किस, साबुदाणा चकली, वेफर्स मस्त आता ना मी सगळं काही वर्षभर टिकवण्यासाठी आपल्याला डब्यात भरून ठेवायचं असतात. तर कशा ठेवते तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर चला, वर्षभर आपली व्यवस्थित वस्तू एकदम कडक व कुरकुरीत राहण्यासाठी कशी ठेवते मी, तर तुम्ही पण कशी ठेवतात, तर माझी पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर करते. त्याला ॲल्युमिनियमचेच डबे घेतले दोन मोठे मोठे, तर खाली पेपर टाकलेला आहे. आणि ना मी प्लॅस्टिकच्याच बॅग आहे ना, तर ज्यामध्ये माझे वेफर्स होते, तर मोठी बॅग होती आणि वेफर्स हे जास्त होते, तर म्हटले चला अशा बॅगांमध्येच ना आपण ठेवून देऊ. तर म्हणजे याच्याने बॅगामध्ये असले की आपल्या वस्तू पण एकदम छान अशा कुरकुरीत म्हणजे कडक वाळलेल्या असतात, नरम पडत नाही. कारण आता वातावरण म्हणजे पावसाळ्याला लागला का आपलं थोडं वातावरण चेंज होतं, तर वस्तूही नरम पडायला लागतात. तर म्हटले चला असे बॅगामध्ये ठेवले का वस्तू एकदम कुरकुरीत एकदम मस्त राहतील. आणि खरंच असं बॅगांमध्ये पॅक केल्या का वस्तू खरंच छान राहतात. तर सगळ्या डब्यांमध्ये ना पॅक करत होते आई. आणि त्यानंतर इकडे चकल्या वगैरे सगळं काही मी छोट्या छोट्या बॅगांमध्ये भरून घेतलं आणि त्याही अशा डब्यामध्ये ना भरून ठेवल्या, तर आई भरत होत्या. तर चला, आणि मस्त आपल्या कुरकुरीत अशा चकल्या व्यवस्थित राहतात. कधी कधी चकल्यांना असं जाळ वगैरे येतं, पण असं व्यवस्थित पॅक केलं का ह्या चकल्यानंतर आमच्या वस्तूंना 2-2 वर्ष तसल्या तसाच राहतात, काहीच होत नाही. पण काही काहींचं मी ऐकलेलं आहे की असं चकली वगैरेला थोडंसं जाळ लागलं जातं, पण नाही, आपण असं व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून ठेवलं ना तर आपली वस्तू एकदम छान राहते. तर हे बघा, खाली मी पेपर टाकलेला आहे, कारण कधी काय होतं उन्हाने ना असे पत्र्याचं घर आहे ना, तर पत्रे तापतात आणि आता तर खूप कडक उन्हाळा, तर त्याने पण आहे ना आपल्या वस्तू असे लालसर पडतात, तर वेफरचा कलरही चेंज होतो. तर खरंच म्हणजे असं व्यवस्थित आहे ना खाली पेपर, यावरतूनही मी पेपर टाकलेले आहे न्यूजपेपर, त्याने एकदम व्यवस्थित आणि छान राहतात. तर जसली वस्तू आहे तशीच असते. आणि कधी कसं आपण किचन आवरायला काढतो, भांडे घासायला काढतो, तर डबे तर जेव्हा आपण आवरायला काढू ना फक्त बॅगा काढायच्या, जास्त टेन्शनचं काम नाही. त्यामुळे ना म्हणजे वस्तू हीच्याही अशी इकडे तिकडे ठेवण्याचे हाल होत नाही आणि फक्त बॅगा काढायच्या, थोड्या वेळ उन्हात ठेवायच्या, भांडे वगैरे घासून घ्यायचे. तर त्यामुळे मी अशीच ठेवते. आणि बघा आता डब्याच्या झाकणालाही पेपर लावून घेतले, त्यांनी डब्याचं झाकणही खराब होत नाही, डबाही खराब होत नाही. आणि जास्त आपल्यावरती ऊन लागतं ना तर डबेही असे व्यवस्थित राहतात. तर खरंच आमच्या वस्तू खरंच अशा एकदम 12ही महिने छान असतात, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत एकदम व्यवस्थित असतात. तुम्हीही ठेवून बघा, तुमच्याही राहतील. तर कशी वाटली माझी ट्रिक कमेंटमध्ये नक्की सांगा. saee झोपली म्हणून छकुली काम करते आता.
तर आता मस्त आपले वेफर्स चकली भरले गेली आहे. आता आपल्या महिन्याचा किराणा, तर तोही आता डब्यांमध्ये भरून ठेवते. एवढं सगळं काही महिन्याचा किराणा असतो, त्याच्यात तेल डबा वगैरे बाकी आहे अजून, तर तो आणायचा आहे. तर काल एवढं घेऊन आलो. तर चला हे भरून ठेवू. आज सगळे काही साठवणूक करून ठेवायचं आहे. तर पहिले घरगुती आमचेच शेंगदाणे असायचे, त्यामुळे जसं शेंगदाणे काय आणायचे नाही, पण आता संपले शेंगा घरच्या, तर आम्ही मार्केटमधून आणतो दुकानातून. तर दुकानचे शेंगदाणे ना थोडंसं ओलसर असतात, पाणी मारलेलं म्हणतात. तर ते आणल्यानंतर आम्ही जरा वेळ ते उन्हातच ठेवतो, थोडे कडक वाळून देतो, त्यानंतरच ते डब्यामध्ये भरतो. आणि इकडे सगळे काही छकुली ना तर म्हणत होती मी थोडा किराणा भरते, तर म्हटलं चल तू आता साबणी भर. तर हा स्टीलचा डबा आहे, तर त्याचं झाकण आहे ना असं थोडं अटकलं गेलं आहे, त्यामुळे तो डबा ना आम्ही असं आपले सगळे काही सोप ठेवण्यासाठीच ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित ठेवताही येतात आणि नंतर त्या आपल्याला घेताही येतात. तर कसं म्हणजे मी सईला सांगितलं ना, तर सई मला साबण आणून दे गं, तर लगेच आणून देते. आणि हा सगळा एक मोठा डबा आहे ॲल्युमिनियमचाच, तर त्यामध्ये सगळा काही मी किराणा ठेवते आणि जसं लागेल ना तसं छोट्या छोट्या बरण्यांमध्ये मी काढून घेते. म्हणजे सगळे काही डबे भरण्याची गरज नाही, एका डब्यामध्ये सगळं काही असतं माझं. आणि जे आपल्याला लागेल रोज स्वयंपाकासाठी ते मी एक छोट्या छोट्या डब्यांमध्ये काढून घेते. आपल्या घरी कोण आलंय आज? कोण आलंय सांगा सगळ्यांना, कोण आलंय? कोण आहे तुझी ती? हा, आमची सई किती खुश झाली आहे. शाळेतून आले आहेस तू? आज काय दिलं शाळेमध्ये? बिस्किट दिलं. ओ बापरे, आमच्या आईस्क्रीम लवर आहे ही. तर आता आपला किराणा वगैरे सगळं काय भरून झालं आहे. छानपैकी मस्त तांदळाचे पराठे करते, तर डोसे, तर तांदळाचे आपण पापड करतो, खिशीचे नाचणीचे पापड करतो. नंतर 2-3 दिवसापासून वातावरण चेंज झाले, ऊन काही पडत नाही, त्यामुळे पापड बंद आहे 2-3 दिवस, कारण वातावरण जस्ट चेंज झालेले आहे ना, आणि करून पण कसं पापडाचा कलर नको चेंज व्हायला, त्यामुळे. तर छानपैकी त्याच पिठाचे मस्तपैकी तांदळाचे डोसे करते गरमागरम. मस्त वातावरण छान आहे, मोसमही मस्त ना, तर कालसारखाच. आणि मस्तपैकी आपलं खोबरं आणि त्यामध्ये दही टाकून झिरकं केलेली, खूप टेस्टी लागतं. या पराठ्यांसोबत मला तो खूप आवडतं.
तर तुम्हाला पण आवडतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त आपले पराठे पण खूप मस्त होतात. आणि ह्या पिठामध्ये ना तर तुम्ही पण आहे ना असं ते 3 दिवस भिजत टाकायचं ओलं, तर ते करण्यापेक्षा असं 3 म्हणजे आपण हे दळून ठेवलं ना तांदूळ, तर मस्त त्यामध्ये डाळी ॲड करू शकतो, धुवून डाळी वाळून सगळं काही. तर आपण दळून ठेवलं ना पीठ, तर मस्त गरमागरम लहान मुलांसाठी करू शकतात, म्हणजे झटपट पटपट. कारण पाऊस पडल्यानंतर असं खाऊशी वाटतं काही ना काही ना. तर या वातावरणात असं मस्तपैकी, अजून काही पावसाळा लागलेले नाही आहे, पण खरंच पावसाचं वातावरण झालं की काही ना काही असं मस्त खाऊशी वाटतं. काल कांदा भजी केली, आज मस्तपैकी तांदळाचे पराठे. या तुम्हीही मस्त खायला तांदळाचे पराठे.